येता कामा नये आणि म्हणूनच त्या शिष्टाचाराला अनुसरून आमचाही आपणास नमस्कार आहे.
आमचाही आपल्याला प्रतिनमस्कार. बरं, श्रद्धापुरीचा त्याग केला, तुमच्यापर्यंत आलो.
स्वागत आहे आपलं. आमच्यापर्यंत काय हो?
हा आलो, मुद्दामच आलो, मुद्दाम आलो.
अरे बापरे, मुद्दाम मुद्दाम हो, या ना, बसा ना, बसा. आता मुद्दाम आलात म्हणजे बसून बोलूया.
विश्वाचं कार्य करता करता जरा स्वतःच्या प्रपंचाकडे लक्ष द्यावा अशी आमच्या मनी इच्छा झाली.
प्रपंचाकडे लक्ष हो, तो तर देवाच दिला.
हा दिलाय, पण म्हटलं देवतांना कित्येक विवाह करण्याचा अधिकार आहे,
हा हा, म्हणजे प्रपंच वाढवायचा आहे.
वाढवायचंय.
हा, म्हणजे आहे ती जबाबदारी जरा क्षुल्लक वाटत आहे, जबाबदारीच वाढ.
आणि जर का तो अधिकार आम्हाला मिळाला असेल तर त्या अधिकाराचा योग्य तो उपयोग आपणच केला पाहिजे.
हा बरोबर बरोबर.
आणि म्हणूनच आम्हाला आमच्या जीवनी अजून एक विवाह करायचा.
अरे बापरे, म्हणजे जबाबदारीच वाढ म्हणजे अजून एक लग्न करायचं, विवाह करायचा आहे.
हा, विवाह करायचा आहे
छान छान छान. नाही, मनाची तयारी असली तर किती लग्न, त्यात काय
आणि तुमची अनुमती त्यासाठी आम्हाला ग्राह्य आहे.
आहे ना. आता तुमची इच्छा काही वाईट नाही. आता अनुमती ज्येष्ठ म्हणून जर माझ्याजवळ मागत असाल आहे ना, माझा आशीर्वाद आहे, अनुमती आहे, केव्हा ठरवला ते फक्त सांगा, म्हणजे आमची उपस्थिती आम्ही दाखवू.
आता त्या विवाहासाठी वधू सुद्धा आम्ही योग्य अशी पाहिलेली आहे.
हो ना, मग चांगलीच गोष्ट आहे.
वधू सुद्धा आमच्या नजरेत आहे. फक्त त्या वधूचं नाव सुचविण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलोय.
हा, म्हणजे आता तुम्ही नाव सुचवणार, तदनंतर मी तिच्या बापाजवळ जायला हवं, तुमची जुळवाजुळव करायला हवी, ही तुमची इच्छा आहे.
मग माझ्यासाठी तुम्ही एवढं कराल ना?
हरकत नाही, कशाला, कोण नाही म्हणत आहे, करणार ना. तुम्ही नाव सांगा, म्हणजे आम्ही सुद्धा विचार करून पावलं टाकायला मोकळे.
मग हे चंद्रदेव, जी आम्ही आमच्या जीवनी वधू म्हणून असा ज्या स्त्रीचा आम्ही विचार केला ती स्त्री अन्य कुणी नाही, चंद्र आणि रोहिणी यांचा कुसवा धन्य करण्यासाठी जिचा जन्म झाला ती तुमची कन्या म्हणजे भद्रा.
हे वरुण देवते, सहज आपल्या मुखातून शब्द बाहेर पडतायत की मी पाहिलेली वधू आणि त्या वधूचं नाव म्हणजे चंद्र रोहिणीच्या प्रेमाचा साक्ष म्हणून जन्माला आलेल्या त्यांच्या मिलनापासून, त्या पवित्र मिलनापासून जिचा जन्म झाला ती म्हणजे माझी बाळ भद्रा हो.
हे वरुण देवते, आता इच्छा मी मगाच म्हणालो वाईट नाही, पण कदाचित हा मार्ग मात्र मला चुकीचा वाटत आहे.
मार्ग चुकीचा
आपण जे तुमच्यासाठी विवाहासाठी जे नाव माझ्या कन्येचं सुचविला हे तर या सांप्रच्या परिस्थितीला मला मान्य वाटत नाही, मला मान्यच नाही ते, मला ते योग्य वाटत नाही.
हा चंद्रदेवते, आपल्याला ते योग्य वाटत नाही, किंबहुना आपल्याला ते मान्य नाही.
हा
पण याचं ठोस कारण कळू शकेल का?
हा म्हणजे मी अमान्य का करतोय?
याला कारण आहे, मी सुद्धा तुम्हा देवतातील एक घटक आहे.
आहातच ना
माझ्यात कोणत्या प्रकारची कमी आहे का?
तुम्ही, देवतातील घटक आहातच ते नंतर, पण प्रथम तुम्ही सुद्धा आमचेच आहात, आम्ही नात्यातीलच आहोत.
हा?
तुम्ही हा विचार केला नाहीत का?
तुमच्या संक्षिप्त बोलण्याचा अर्थ ध्यानी येत नाही.
म्हणून त्या नात्याचा विचार करून मी आज हे अमान्य करतोय.
जरा सोडवून सोडवून सांगा मग कळेल.
हा म्हणजे नात्यातील गुंता तुम्हाला स्पष्ट करून सांगायला हवा. बरं ठीक आहे. हे वरुणदेव, माझी पितृदेवता म्हणजे अत्री महंत, म्हणजे ब्रह्मदेवता यांचे पुत्र.
नक्की.
त्याच ब्रह्मदेवतेचे पुत्र म्हणजे आपले पितृदेवता कर्दम महामुनी. म्हणजे माझी पितृदेवता आपली पितृदेवता हे दोघेही भाऊ भाऊ झाले. आता नात्यानं त्या दोघांचे पुत्र आम्ही, म्हणजे आम्ही सुद्धा भाऊ भाऊ झालेलो आहोत. आणि आम्ही भाऊ भाऊ असल्या कारणाने आता माझी कन्या ही आपणास पुतणी समान आहे, तुमची कन्या ही मला पुतणी समान आहे. ही एक गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या नात्याचा विचार केला तर माझी माता अनुसया ही आपली बहीण होय, म्हणजे कर्दम महामुनी यांची कन्या आपली बहीण, म्हणजे माझी माता तुमची बहीण, म्हणजे नात्यानं अहो तुम्ही माझे मामा आणि मी तुमचा भाचा आहे. आता हे जे तुम्ही बोललात ना हे वास्तविक मी बोलायला हवं होतं, म्हणजे अधिकारानं पुढे निर्णय गेला असता, कारण भाच्याला मामाची कन्या मागायला अधिकार असतो. पण आता हे तुम्ही जे काही करत आहात ते बघा ना, विचार करा. आता मामा भाच्याची कन्या मागायला येतो हे जरा उलट वाटत नाही का?
म्हणजे आता मामा भाच्याची कन्या मागायला येतो.
हा गुंतागुंतीचा प्रश्न आहे की नाही?
नाही नाही, हा गुंता जसा तुम्ही सोडविला, आमच्या बुद्धिमत्तेनं आम्ही सुद्धा सोडविण्याचा प्रयत्न करू. तुम्ही म्हणतात की आपण नात्यातले आहोत, एका बाजूनं तुमची कन्या ही माझी पुतणी आहे आणि दुसऱ्या बाजूला तुमची कन्या ही माझी नात आहे, त्यामुळं हे संबंध जुळू शकत नाही.
हा.
मग मला सांगा, दक्ष प्रजापती यांची कन्या म्हणजे तुमची मातृदेवता, मग दक्ष प्रजापती यांची कन्या तुमची मातृदेवता अनुसया आणि तुमच्या 27 भार्या म्हणजे तुमच्या 27 पत्न्या या सुद्धा दक्षाच्याच कन्या.
योग्य.
मग एका दक्षाची कन्या तुमची माता सुद्धा होऊ शकते आणि तुमच्या मातांच्या भगिनी तुमच्या पत्नी सुद्धा होऊ शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्या मावशींबरोबर लग्न केलं. आता दुसरी गोष्ट, तुमची पितृदेवता म्हणजे अत्री महंत हे ब्रह्मदेवांचे पुत्र आणि दक्ष प्रजापती हा सुद्धा ब्रह्मदेवांचा पुत्र.
बोला.
मग तुमची पितृदेवता म्हणजे अत्री आणि दक्ष प्रजापती हे नात्यानं बंधू बंधू झाले.
बरोबर.
मग तुमच्या बंधूची कन्या म्हणजे ज्यांच्या समवेत तुम्ही विवाह केला आणि अत्री महंतांचे पुत्र तुम्ही, नातं तुमचं भाऊ बहिणीचं आहे. मग एका बाजूला तुम्ही तुमच्या मावशीशी लग्न करू शकता, दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमच्या भगिनीशी लग्न करू शकता. हे जर का तुम्हाला पचतं तर आमची इच्छा का पचत नाही?
तुम्ही सुंदरपैकी ही तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, पण झालं का?
काय
मला आता असं वाटतं तुम्ही बाजू चांगल्यापैकी मारून घेतला.
मारून घेतली?
कारण मी करणार ना.
स्पष्ट करू शकता हा?
आता तुम्हीच म्हणालात की प्रजापती दक्ष म्हणजे जी माझी माता जी आहे आणि त्यांचं जे नातं आहे आणि त्यांनी माझ्या मातेनं त्यावेळी आज हा जो प्रकार घडला तो ज्येष्ठांच्या अनुमतीनं नाही, कारण दक्ष प्रजापती यांच्या 27 कन्या ज्या बायका म्हणून मी स्वीकारल्या तिथे तुमच्यासारखा मी मागायला गेलो नव्हतो. त्यांनी मला दान दिल्या त्यावेळी ते दान म्हणून मी स्वीकारलेलं होतं. आता याचा विचार त्यांनी करायला हवा. त्यांनी दान दिलेलं आहे. आता दान जर ते देत आहेत आणि मी जर ते घेतलं नाही तर न घेणाऱ्याला पाप लागतं आणि जर मी घेतलं नाही तर त्या देणाऱ्याला सुद्धा पाप लागतं. म्हणजे माझ्यामुळे पाप कुणाला नको, म्हणून मी त्या 27 बायका त्या स्वीकारल्या दक्षांच्या कन्या.
म्हणजे ते दान म्हणून तुम्ही स्वीकारलं. दान स्वीकारलं नसतं तर तुमच्या माती पाप, दान त्यांनी दिलं नसतं तर त्यांच्या माती पाप.
बरोबर. हा,
मग जसं ते पाप आहे, माझी इच्छा आहे ना, मग माझी इच्छा जर का तुम्ही पूर्ण केला नसता तर इच्छा भंगाचा सुद्धा हे पातकच आहे, पापच आहे.
पण तुम्ही मागण्यासाठी, मागणी करण्यासाठी आलात, मी मागायला गेलो नव्हतो.
हा,
त्यांनी स्वमनानं दिलेल्या होत्या.
एखाद्या कन्येशी जर का विवाह करायचा झाला तर त्याची रीतसर त्याच्या पित्याकडे मागणीच घालावी लागते.
आता मागणी घालायला हवी तर मला सांगावं, आता मागणी जर घालायला हवी असं तुमचं ठाम मत आहे हो ना? मग जर आपली ज्येष्ठ मंडळी जर असेल तर मागणी घालायला कोण येतं? तो नवराच येतो की ज्येष्ठ मंडळी येतात?
याला कारण आहे, तुम्ही आमचे वरिष्ठ आहात, तुम्ही आमचे अधिपती आहात, म्हणून इतरत्र कुणालाही न पाठविता थेट आमच्या मनात इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी थेट आम्ही आलो. हे आमचं चुकलं का?
नाही, थेट तुम्ही आलात याबद्दल काही आमचं म्हणणं नाही.
मग
थेट आलात ते एका दृष्टीनं तुमच्या विचारानं बरोबर ठरलं, पण मागणी घालण्यासाठी ज्या नियम मर्यादेचं जे पालन केलं जातं त्याला अनुसरून तुमचे ज्येष्ठ आहेत ना, मग त्या कर्दम महामुनींना तुमच्या वडिलांना जर पाठविलं असता तर याचा विचार आपण नक्कीच काहीतरी केला असता.
पण विवाह सांप्रतच्या परिस्थितीत तुमच्या कन्येशी आम्हाला करायचं आहे ना, आणि नातच जर का तुम्ही पुढं करत असाल तर तुम्हाला तुमचं आणि आमचं राहू द्या बाजूला. या पलीकडे जाऊन सुद्धा तुम्हाला मी एक सांगू इच्छितो.
बोला ना.
या विश्वाचे अनादी अनंत म्हणजे शिवशंभू भोलेनाथ. शिवशंभू भोलेनाथांच्या हृदयातून वैकुंठीच्या नारायणाचा जन्म झाला. वैकुंठीच्या नारायणाच्या नाभिकमलापासून ब्रह्मदेवांचा जन्म झाला.
बरोबर.
ब्रह्मदेवांपासून दक्षाचा जन्म झाला. म्हणजे ब्रह्मदेव हे शिवशंभू महादेवांचे नात्यानं नातू झाले. त्यानंतर दक्ष प्रजापती हा ब्रह्मदेवांचा पुत्र झाला. मग दक्ष प्रजापतीची कन्या दाक्षायणी, या दाक्षायणी बरोबर जर का ब्रह्मदेवांचा पणजोबा, ब्रह्मदेवांचा आजोबा म्हणजे शिवशंभू भोलेनाथ हे जर का विवाह करू शकता तर मी तुमच्या कन्येशी का विवाह करू शकत नाही?
हा, म्हणजे त्यांनी केलं म्हणून तुम्ही तयारी केला.
त्यांनी केलं म्हणून नाही, फक्त तुम्हाला उदाहरण दिलं. हे हे होऊ शकत नाही याची कारण तुम्ही देतात, मग हे कसं होऊ शकते याची कारण मी द्यायला नको का?
वरुणदेव, नाही नाही, नाही बरोबर आहे, हे झालेलं आहे असं तुम्ही म्हणत आहात, पण मग बोलल्याप्रमाणे ज्येष्ठांची त्याला संमती होती का? ज्यावेळी देवी दाक्षायणी यांचं स्वयंवर भरलं त्यावेळी आपल्या मनानं त्या देवीनं शिवशंकराच्या प्रतिमेला हार घातला आणि नवरा म्हणून त्याचा स्वीकार केला.
नक्की.
हे त्यांच्या पितृदेवतेला म्हणजे दक्ष प्रजापती यांना मान्य नव्हतं. म्हणजे ज्येष्ठांना मान्य नाही ते केव्हाही सफल होत नाही. आणि म्हणूनच दक्ष प्रजापती यांनी शिवशंकरांना केव्हाही मान दिला नाही.
मग हे चंद्रदेवते, दाक्षायणीची पितृदेवता म्हणजे दक्ष प्रजापती यांना ते अमान्य होतं, तरी सुद्धा जर का तो विवाह होऊ शकतो तर मी आता तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला जर का ते मान्य नसेल तर तुमच्या अनुपस्थितीत सुद्धा तुमच्या कन्येशी मी विवाह करेनच करेन.
वरुणदेव, आपण मर्यादेचं उल्लंघन करत आहात.
हा.
अशा आता तुमचं भाष्य बाहेर पडत आहे.
करायला तुम्ही
आपण आपल्या भाष्याला जरा आवर घालावा म्हणतो.
तुम्ही आमच्या मनातले विचार योग्य रीतीने जर का जाणून घेतले असते, हे भाष्य आम्हाला करण्याची वेळ आली नसती.
तुम्ही जर का नियमानं जर का वागला असता, तुम्ही जर का नियमानं धर्माचं पालन केलं असता, तुमच्या ज्येष्ठांना जर का प्रथम पाठविला असता तर आम्ही ज्येष्ठ ज्येष्ठ समजूत घालू, आम्ही विचार एक करू, तदनंतर तुमचं कार्य घडवलं असतं. पण थेट मगा म्हणाल्याप्रमाणे थेट तुम्ही आलात म्हणजे आम्हाला संशय आहे, आम्हाला हे नातं मान्य नाही.
विवाह जर का या वरुण देवतेलाच करायचा असेल, वरिष्ठ आमचे तुम्ही होता, तुमच्या कन्येशी जर का आम्हाला विवाह करायचा असेल, आम्ही तुमच्यापर्यंत आलो, काय चुकलं आमचं?
आम्ही तुमचे वरिष्ठ आहोत ही सत्यच आहे, पण याच्यापेक्षाही तुमच्या शुभ कार्याला ज्येष्ठ तुमची पितृदेवता लागत आहे आणि म्हणून अपेक्षित आहे तुमची पितृदेवता यायला हवी. तुम्ही आलात हे मला मान्य नाही. आणि त्याच्याबरोबरही आता त्याच्याबरोबर मी तुम्हाला सांगतोय, भद्रा जिची मागणी आपण करत आहात ती कन्या कुणाची माझी आहे, मी त्या कन्येचा बाप आहे.
काय ते? हा, नक्की.
आता मी तुम्हाला नकार देतोय म्हणजे मी काही चुकीचं करत नाही, कारण मी बाप आहे. माझी कन्या कुणाला द्यावी हा माझा मूलभूत हक्क आहे, माझ्या विचारसरणीचा भाग आहे, मला पटलं पाहिजे, मी बाप आहे.
जर का तुमची कन्या कोणाला द्यायला हवी हे तुम्हाला पटायला हवं, म्हणजे तुमची कन्या मला देण्यात तुम्हाला काही दोष वाटतोय का?
नाही, माझी कन्या आहे, त्यामुळे तुमच्याबद्दल असा मी विचारच करणार नाही आणि ते मला मान्यच नाही.
म्हणजे आमचा दामाद म्हणून तुम्ही स्वीकार करू शकत नाही, विचार सुद्धा करू शकत नाही.
मनाला आमचा हा विचार शिवूनही घेणार नाही.
मग तुमच्या कन्येशी मी विवाह करेन हे माझं ठाम मत आहे.
पण हे मत स्वीकारत असताना, पाऊल पुढे टाकत असताना जरा स्वतःचा विचार करा, या तुमच्या दैवी तत्वाला तो डाग लागेल, लक्षात ठेवा.
दैवी तत्वाला डाग मी आतापर्यंत लावला नाही, यापुढे लागू देणार नाही. पण या विश्वाच्या ठिकाणी एका देवाला जडलेली इच्छा सुद्धा तो देव पूर्ण करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, याचं प्रात्यक्षिक उदाहरण मात्र तुम्हाला देईल.
मग हे वरुण देवते, मगापासून मी सामोपचार केला पण सामोपचाराला ऐकला नाही. आणि माझ्या या सामोपचाराचं फळ, माझ्या अशा या वागण्याचं फळ म्हणून जर का तुम्ही टोकाचा निर्णय घेऊन जर का मला धमकावत असाल तर या तुमच्या प्रसंगाला सुद्धा सामोरं जाण्यासाठी आम्ही सुद्धा तयार आहोत. हे कमी जरा भलसने हाते, हे कमी जरा, हे कमी जरा भालसने हाते, कोण गमेही मान भंडारा. हा तर तुमचा अपमान आहे. मान घटना होती कैसा कैसा माझी बोजकू निशंक होती परिता, आपलं वचन काय आहे? स्नेहाच्या या हितकर वचना, स्नेहाच्या या, स्नेहाच्या या हितकर वचना, स्नेहाच्या या हितकर वचना, होती कैसा
आज एक दैवी तत्व असून सुद्धा दैवी तत्वाच्या इच्छेला तुम्ही नकार दिला चंद्रदेवते.
विचार बदलला की काय?
विचार बदलणारे नव्हे, आम्ही आमच्या विचारांवर आणि आम्ही आमच्या निर्णयांवर ठाम आहोत.
मग
पाणी हे जीवन आहे, पाणी हे अमृत आहे. विश्वात माणूस अन्न भक्षण केल्याशिवाय राहू शकतो, पण जलप्राशन केल्याशिवाय राहू शकत नाही. देव, दानव, मानव, पशु, पक्षी कोणी असो दे, प्रत्येकाला तृषा ही आहे. आणि या जलदेवतेचा म्हणजे या वरुण देवतेचा तुमच्या कवी झालेला हा अपमान आहे. या तुमच्या चंद्रलोकी तुम्ही माझ्या इच्छेचा अनादर केला आणि या वरुण देवाचा धडधडीत अपमान केला. मग या तुमच्या चंद्रलोकी आम्ही सुद्धा प्रतिज्ञेच्या वाणीने तुम्हाला सांगतोय, हा वरुण देव विवाह करेल तर तुमची कन्या भद्रा हिच्याशीच करेल, हिच्याशीच करेल.
प्रतिज्ञा. जाओ.